जर तुम्ही भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे जर आमदार, खासदार, नगरसेवक होताय तर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी तुम्हाला कशाची लाज वाटते?
बीजेपी आर एस एस सरकार म्हणजे आंबेडकरी विचारधारेच्या कट्टर विरोधी सरकार आलेलं आहे.
ईव्हीएम त्यावेळी चालू चांगली होती तर यावेळी वाईट कशी, आणि जर त्यावेळी वाईट होती तर यावेळी चांगली कशी?
की ब्राह्मण महासभेने ज्यावेळी मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की बहुजन समाजाला जे आज नोकऱ्या मिळत नाहीत त्याला संविधान जबाबदार आहे आणि जर संविधान बदललं तर तुम्हाला कदाचित नोकऱ्या मिळतील, अशा पद्धतीचा चुकीचा प्रचार हे लोक करतायत.
एका कुटुंबातील एका व्यक्तीला केवळ दोनदाच आमदार होता येईल, तिसऱ्यांदा त्याला फॉर्मच भरता येणार नाही.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल तिथे दरवर्षी हजारो आणि चैत्यभूमीवरती लाखो लोक अभिवादन करायला येत असतात. अनेक जण आपल्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करून नंतर ते बाहेर पडतात. आम्ही हे पिंपरी चिंचवडचं दृश्य आहे आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाहेरचे दृश्य आहे. आतमध्ये ही गर्दी बघू शकतो आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेली आहे. हा संपूर्ण समाज जो आहे हा आंबेडकरी समाज आहे, बौद्ध समाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं ते फक्त बौद्धांसाठीच लिहिलं का? मग इतर जाती धर्माचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला आणि महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने अभिवादन करायला का येत नाहीत? हाच प्रश्न आम्ही मराठा असलेले परंतु अत्यंत विद्वान जिजाऊंचे वंशज नामदेवराव जाधव यांना विचारलेला आहे. त्याचबरोबर बौद्ध अभ्यासक माननीय एस एल वानखेडे यांना सुद्धा आम्ही हाच प्रश्न विचारलेला आहे. पाहूया त्यांनी काय उत्तर दिले.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार या जगाला दिले, बुद्धाचा जो संदेश दिला, सर्वसामान्य उपेक्षित शोषित वंचितांचा आवाज बुलंद करण्याची भारतीय राज्यघटनेतून जी एक संधी दिली, एक सुविधा करून दिली, त्या संधीचा फायदा घेऊन समाजातील सगळ्यात शेवटच्या तळागाळातल्या घटकासाठी काय करता येईल याच्यासाठी प्रयत्न करणं हेच खरं अभिवादन आहे. आणि ज्या दिवशी या देशामध्ये पूर्ण समता अस्तित्वामध्ये येईल तेच खरं बाबासाहेबांना अभिवादन असेल. आणि म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा त्यांचा विचार पुढे नेण्यासाठी आपण या ठिकाणी येऊन जसं चैत्यभूमीला आपण जातो तसं ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिल्प आहेत, पुतळे आहेत, मूर्ती आहेत, अशा ठिकाणी जाऊन फक्त मेणबत्त्या लावायच्या नाही तर त्या विचाराच्या लावायच्या आहेत, फक्त मशाली पेटवायच्या नाही तर त्या विचाराच्या पेटल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं जे अभिवादन आहे ते त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो संदेश दिला तो संदेश इथल्या प्रत्येक तरुणांनी आपल्या हृदयामध्ये ठेवला पाहिजे, डोक्यामध्ये घेतला पाहिजे, कृतीमध्ये उतरवला पाहिजे आणि जास्तीत जास्त मुलांनी शिकलं पाहिजे. समाजाच्या वेगवेगळ्या घटकांनी एकत्र येऊन संघटित व्हायला पाहिजे आणि संघटित समाजच संघर्ष करू शकतो, न्याय मिळवू शकतो. आणि म्हणून आज आपल्याला गरज आहे की आपण संघटित झालं पाहिजे, आपण सुशिक्षित झालं पाहिजे आणि आपले दुःख काय आहेत, आपल्या वेदना काय आहेत, आपल्या समस्या काय आहेत, याच्यावर सार्वजनिक विचार, मंथन, चिंतन झालं पाहिजे. ज्या ठिकाणी सरकारची पावलं चुकतील, ज्या ठिकाणी सरकारचे निर्णय चुकतील, ज्या ठिकाणी सरकारची धोरणं चुकतील, त्याला ठाम विरोध करण्यासाठी आम्ही कायम तयार असणार आहोत. आणि लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोधी पक्षाची जी भूमिका असायला पाहिजे याच्यासाठी ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्यानुसार आम्ही आमचे समाजहितासाठी, लोकांच्या न्यायासाठी आणि सरकार तारेवर नाही तर घटनेने घालून दिलेल्या धारेवर चाललं पाहिजे याच्यासाठी सतत प्रयत्न करू.
महायुतीला बहुमत मिळाले, महायुतीला बहुमत मिळाले, तुम्ही समाधानी आहात का?
हा हा बघा, आता देवेंद्र फडणवीस यांचं जे सरकार आहे ते तीन पक्षांचं सरकार आहे. बीजेपीकडे एकशे एकतीस आमदार आहेत, शिंदेकडे साठ आमदार आहेत, अजित पवारांकडे चाळीस आहेत. त्यामुळे कदाचित भारता महाराष्ट्रामध्ये गेल्या तीस चाळीस वर्षानंतरचं एवढं बहुमत असलेलं सरकार आहे. अर्थात ते तीन पक्षांचे महायुतीचं आहे, ते आपापसामध्ये समन्वय ठेवतील, ताळमेळ ठेवतील, त्यांचा त्यांचा तो प्रश्न आहे. फक्त जनतेच्या वाट्याला दुःख येऊ नये, संघर्ष येऊ नये, या आमच्या अपेक्षा असणार आहेत.
लोक ईव्हीएम मध्ये गडबड करू नये म्हणून आले म्हणतात,
हा, या देशामध्ये ईव्हीएम बद्दल एक वातावरण चालू आहे. ईव्हीएम बद्दल वेगवेगळे चर्चा, तर्क वितर्क चालू आहेत, परंतु विरोधी पक्ष जे ईव्हीएम बद्दल आता भूमिका मांडत आहेत त्याच्यावरती सत्ताधारी त्यांना एक प्रश्न विचारत आहेत की जेव्हा लोकसभेला तुम्हाला बहुमत मिळालं, लोकसभेला चांगली मतं मिळाली, त्यावेळी तुम्हाला ईव्हीएम वाईट वाटत नव्हती, आता ती ईव्हीएम वाईट कशी वाटत आहे? त्याच्यामुळे दोन्ही पक्षाच्या बाजू त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं बरोबर आहेत.
तुमचं काय मत आहे?
हा, माझं हेच मत आहे की जर ईव्हीएम त्यावेळी चालू चांगली होती तर यावेळी वाईट कशी, आणि जर त्यावेळी वाईट होती तर यावेळी चांगली कशी? मला असं म्हणायचं आहे की भारतीय राज्यघटनेचा तो उदात्त हेतूला कुठेतरी त्या चांगल्या भावनेला आता लोक थोडासा तडा घालवत आहेत, तर आपण घटनेमध्ये आणखी एक वाढ करू, एक अमेंडमेंट करू आणि कोणत्याही व्यक्तीला किंवा एका कुटुंबातील एका व्यक्तीला केवळ दोनदाच आमदार होता येईल, तिसऱ्यांदा त्याला फॉर्मच भरता येणार नाही. जसं अमेरिकेमध्ये तरतूद आहे की एखादी व्यक्ती दोन वेळा राष्ट्रपती होऊ शकते, तिसऱ्यांदा नाही. भारतामध्ये घराण्याशाहीचा उदय होतोय किंवा बऱ्यापैकी महाराष्ट्रावर एकशे चाळीस पन्नास घराणे पुन्हा पुन्हा राज्य करतायत, तर आपल्याला ही बंदी आणावं लागेल की रक्ताच्या नात्यातील ज्यांचं रेशन कार्ड एक आहे, जे एका घरात राहतात किंवा ज्यांचं रक्ताचं नातं आहे, भावकी आहे, त्या कुटुंबातील एक व्यक्ती केवळ दोनदा आमदार होऊ शकते. ही दुरुस्ती केली तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे सामान्य माणसाला लोकशाहीमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक होण्याची संधी दिली ती त्या संधीला आपण पुढे नेल्याचा सार्थक ठरेल.
तुम्ही इथं बघताय सगळे लोक आंबेडकरी अनुयायी आहेत, एका विशिष्ट जातीचे लोक अभिवादन करायला लागले.
हा हा
आपण मराठा आहात, तर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक येताना दिसत नाहीत.
हा
जयंतीला असो किंवा महापरिनिर्वाण दिनाला असो, काय कारण असेल, काय सांगाल त्याबद्दल?
हा तुमचा प्रश्न अत्यंत रास्त आणि योग्य आणि समाजाच्या वर्माला घाव घालणारा आहे. या महापालिकेमध्ये अनेक पक्षीयांचे नेते अनेकदा सत्तेत राहून त्यांनी मलईचा गोळा लोळा गोळा होसपर्यंत खाल्लेला आहे, इथली महापालिका लुटून घातली. परंतु तुमचा प्रश्न जायज आहे, तुमचा प्रश्न योग्य आहे की जर तुम्ही भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये बाबासाहेबांच्या पुण्यामुळे जर आमदार, खासदार, नगरसेवक होताय तर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी तुम्हाला कशाची लाज वाटते? मी जिजाऊंचा वंशज आहे, मी मराठा आहे, त्या राजघराण्यातून आहे, तरी सुद्धा मी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी येतो. काय येतो? तर बाबासाहेब आंबेडकरांमुळे लोकशाही आणि बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची घालून दिलेली तत्व त्याच्यातून शिवाजी महाराजांचा विचार पुढे जातो की शेवटच्या माणसाला सुद्धा संधी मिळाली पाहिजे, ते बाबासाहेब आंबेडकरांनी करून दाखवलं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो राजा आईच्या पोटी म्हणजे राजाच्या पोटी जन्माला येईल तो राजा व्हायचा, पण बाबासाहेबांनी हे सांगितलं, अब राजा का बेटा राजा नहीं होगा, अब राजा का बेटा राजा नहीं होगा, जो हकदार होगा वही राजा होगा. जो हक्कदार असेल, जो लायक असेल, जो क्षमतावान असेल, ज्याची योग्यता असेल त्यालाच राजा बनता येईल. आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांनी नाही नाही जे येत नाही त्यांचा निषेध केला पाहिजे.
ठीक आहे, पण हे लोक येत नाहीत, लोक येत नाहीत त्याबद्दल.
आणि तो निषेध फक्त एरवी नका करू, मतदानाच्या वेळी करा, निवडणुकीच्या वेळी करा, त्यांना जा विचारा. आता महापालिकेच्या निवडणुका तीन महिन्यांनी लागणार आहेत, जो कोणी उमेदवार येईल त्याला विचारायचं, अरे बाबा ज्यावेळी सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन होता त्यावेळी तू आणि तुझा नेता इथं अभिवादन करायला आलता, याचा फोटो दाखव आणि मग मतदानाला मतदान मागायला ये, अशा प्रकारची मागणी आपण केली पाहिजे.
आता सरकारने शपथविधी शपथ घेतलेली आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री त्यांची शपथ झालेली आहे.
हा हा हा
परंतु हे सरकार सत्तेत येत असताना त्यांनी लाडक्या बहिणीला मोठं आश्वासन देऊन लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सत्ता सरकार म्हणजे ऐका भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सरकार स्थापन केलेलं आहे.
हा हा हा
परंतु ज्या टायमाला शपथविधी होती त्या टायमाला लाडक्या बहिणीचा विसर पडला होता. काय वाटतं, बहिणी लाडक्या बहिणीचा अवमान करताय काय सरकार?
लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना हे म्हणले पंधराशे देतो, ते म्हणले तीन हजार देतो. कुणी सत्तेत आला असता तर लाडक्या बहिणी तीन महिन्यासाठी लाडक्या राहणार होत्या. पुढे भविष्यात ही योजना किती दिवस चालेल मला सांगता येत नाही, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपये दर महिन्याला कुठून आणायचे हे मोठा अडचणीचा प्रश्न. आम्ही अर्थ खात्याचा अभ्यास करतो किंवा अर्थशास्त्राचं ज्ञान आहे म्हणून आम्हाला माहिती आहे. सरकार मला असं वाटतं की जानेवारीपासून नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींसाठी थोडेसे नवीन नवीन अटी टाकेल. चार चाकी असेल तर मिळणार नाही, दोन चाकी असेल मिळणार नाही, घरात गॅस सिलेंडर असेल मिळणार नाही, घरात पंखा असेल मिळणार नाही. अशा सगळ्या अटी टाकून ते परत कुठे आणतील माहितीये का? राजीव गांधी निराधार योजनेवर येतील.
किंवा केवळ अभिवादन करणे हा आपला उद्देश नाही आहे. आणि बाबासाहेबांच्या जयंतीला नाचणे आणि बाबासाहेबांच्या परिनिर्वाण दिनानिमित्त रडणे हा आपला उद्देश नाही आहे. पण त्या निमित्तानं एक आंबेडकरी चळवळीचं विश्लेषण यावेळेला झालं पाहिजे की आज आम्ही आंबेडकरी चळवळ कुठं आहे, आंबेडकरी चळवळीचं कशी आपल्याला सक्सेस करायची याचं एक विश्लेषण त्या निमित्तानं झालं पाहिजे. आणि जर आपण विश्लेषण केलं आणि त्याच्यावर आपण एखादा प्रोग्राम दिला तर ते खरं अभिवादन होईल असं मला वाटतं.
आता विश्लेषणाचा मुद्दा काढलाय तर महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलेलं आहे, ज्या पद्धतीचं सरकार आलेलं आहे, त्याच्यावर विश्लेषण करा म्हटलं तर कसं कराल तुम्ही?
हा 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 आता आज या ठिकाणी नुकताच आता शपथविधी झालेला आहे आणि एक आर एस एसचं सरकार म्हणावं लागेल या ठिकाणी आलेलं आहे. बीजेपी आर एस एसचं सरकार म्हणजे आंबेडकरी विचारधारेच्या कट्टर विरोधी सरकार आलेलं आहे. आणि आतापर्यंत आपण जर त्यांचं जर कार्य बघितलं तर आंबेडकरी चळवळीला तोडण्यासाठी आणि आंबेडकर चळवळीच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जवळपास आपण पाहतो की आज महाराष्ट्रामध्ये जे काही इलेक्शन झालं त्या इलेक्शनचे जे काही रिझल्ट आले त्या रिझल्टमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्याच्यावर संशय येण्यासारख्या आहेत. विशेषतः ईव्हीएम मशीन आहे, बाकीच्या काही गोष्टी आहेत आणि पैसा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाटला गेलेला आहे आणि लोकांची मतं विकत घेण्यात आलेली आहे. आणि म्हणून आज हे जे काही इलेक्शन आहे लोकशाही पद्धतीने झालंच नाही. लोकशाही पद्धतीचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे आणि लोकशाही पद्धतीची पायमल्ली या ठिकाणी केलेली आहे.
तुम्ही आता अभिवादन करायला आलात, सगळे परिसर बघितला तर तुम्हाला एका विशिष्ट जातीची लोक दिसतात अभिवादन करायला आलेले.
हो हा
तर इतकी वर्ष बघतोय की हा परिवर्तन झालंय, लोक दिसत नाही, काय सांगा?
हा हा आता या ठिकाणी आपण बघतो सहसा की बाबासाहेबांना मानणारीच लोक आहेत, इतर लोक आपल्याला फार म्हणजे दिसतच नाही आहेत. जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं की शेड्यूल कास्टचे काही लोक, शेड्यूल ट्राईबचे काही लोक आणि ओबीसीचे काही लोक, विशेषतः बहुजन समाजाचे काही लोक ते या ठिकाणी यायला पाहिजे अभिवादन करायला, पण तसं काही दिसत नाही. केवळ बाबासाहेबांना मानणारीच जो समाज आहे आणि तोही त्यातल्या त्यात वैचारिक लेवल फार मुठभर आहे आणि जवळजवळ आपण ज्याला म्हणतो की भावनिकरित्या मोठ्या प्रमाणात आहे, तर भावनिकरित्या कुठली चळवळ चालत नाही. आज ज्या लोकांना संविधानाचे फायदे आहेत ते लोक सुद्धा संविधानाला मानत नाही आहेत. विशेषतः बाबासाहेबांचे अनुयायी सोडून इतर शेड्यूल कास्टचे काही लोक आहेत, शेड्यूल ट्राईबचे काही लोक आहेत, ओबीसीचे काही लोक आहेत, बहुजन समाजाचे काही लोक आहेत, ते संविधानाला मानतच नाही आहेत. म्हणजे संविधान जनजागृती ही त्यांच्यापर्यंत झालेलीच नाही आहे. आणि म्हणून आज ब्राह्मण महासभेने एक मिटिंग घेतली होती, त्या मिटिंगचा मला या ठिकाणी सांगावंच वाटते की ब्राह्मण महासभेने ज्यावेळेला मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की बहुजन समाजाला जी आज नोकऱ्या मिळत नाहीत त्याला संविधान जबाबदार आहे आणि जर संविधान बदललं तर तुम्हाला कदाचित नोकऱ्या मिळतील, अशा पद्धतीचा चुकीचा प्रचार ते लोक करतायत आणि बहुजन समाज त्याच्यामध्ये फसतो आहे. तर संविधान किती चांगलं आहे यासाठी आपल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रचार करणं गरजेचं आहे.
हे प्रचार करण्यासाठी आपण नवीन करतोय का, दुसरं काय करायला लागेल?
आता या संदर्भामध्ये जनजागृती फार महत्वाची आहे. काही संविधान जवळपास भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे, भारतातल्या प्रत्येक महिलांसाठी आहे, भारतातल्या प्रत्येक खालचा जो वंचित समाज घटनासाठी आहे. तर या लोकांपर्यंत तळागाळापर्यंत संविधानाची भूमिका, संविधानाचं महत्व त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. विशेषतः संविधानानं आपल्याला काय दिलं, एक नंबर म्हणजे शिक्षण दिलं, त्याच्यानंतर रोजगार दिला, त्याच्यानंतर आरोग्य, या तीन गोष्टीवर संविधान जास्त भार देते. परंतु आज लोकांना जवळजवळ पाच ज्या काही गव्हर्नमेंट सेक्टर आहेत, जवळजवळ तेवीस सेक्टर आज बंद केलेले आहेत आणि म्हणून नोकऱ्या मिळत नाहीत. आणि ब्राह्मण महासभा म्हणते की संविधान असल्यामुळे नोकऱ्या मिळत नाहीत. तर हा जो चुकीचा प्रचार चालू आहे याच्यावर आपल्याला जनजागृती करणं फार महत्वाचं आहे, म्हणून जनजागृती झाली पाहिजे.